Baneshwar पुण्याजवळचं एक शांत, नैसर्गिक आणि पवित्र ठिकाण. हिरवाई, मंद वारा आणि देवाचं समाधान देणारं वातावरण, अगदी perfect day trip spot. Baneshwar मंदिर हे भगवान शिवांना समर्पित असून हे मंदिर पेशवा नानासाहेबांनी बांधलेलं आहे. जुन्या काळाची आठवण करून देणारी रचना, भव्य दीपस्तंभ आणि मंदिराचा शांत परिसर मनाला अगदी स्पर्शून जातो. इथे दोन लहान तलाव आहेत आणि या तलावांमध्ये छोटे छोटे रंगीबेरंगी मासे आहेत आणि कासव देखील आहेत. लहान मुलांसाठी हे एक अतिशय आकर्षक ठिकाण आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला एक सुंदर फॉरेस्ट ट्रेल आहे. डोंगरातून उतरणारे छोटे पाण्याचे ओढे, झाडांची थंड सावली आणि पक्ष्यांचे आवाज फोटोग्राफी आणि नेचर लव्हरसाठी एकदम स्वर्ग आहे. पावसाळ्यात इथला छोटा धबधबा अगदी जिवंत होतो. हलका धूर, थंड पाणी, शांतता, येथील वातावरण मनाला फ्रेश करून टाकतं. बणेश्वर हा फक्त मंदिर आणि शांतता यासाठीच नाही, तर थोड्या ॲडव्हेंचर प्रेमींसाठी सुद्धा एक उत्तम स्पॉट आहे. मंदिराच्या मागील बाजूला फॉरेस्ट ट्रेल तुम्हाला छोट्या छोट्या चढ उतारांमधून, दगडी पायवाटांमधून आणि पाण्याच्या ओढ्यांमधून घेऊन जातो. त्याचसोबत इथे काही ॲडव्हेंचरस गेम्स खेळले जातात. Zip line zip line, Burma bridge, travel net, long swing, tyre swing यासारख्या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज येथे तुम्ही खेळू शकता. ही छोटी सफर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनच अशा सुंदर ठिकाणांसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा.